आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मौजे रामपूर, तालुका जत येथे बाळूमामा मंदिर परिसरामध्ये खांडसरी येथे माननीय अप्पर जिल्हाधिकारी सौ श्री खांडेकर साहेब यांच्या हस्ते सीडबिया रोपण करून जनसंवाद साधण्यात आला. यावेळी माननीय अजय कुमार नष्टे साहेब, उपविभागीय अधिकारी जत, श्री प्रवीण धानोरकर साहेब, तहसीलदार जत, मंडल अधिकारी जत, उत्तम कांबळे साहेब, ग्राम महसूल अधिकारी, विकास सूर्यवंशी व शिक्षक वृंद आणि आदर्श विद्यालय रामपूर येथील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सामील होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.